आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
दोन दुचाकीची समोरासमोर धडक, दोन ठार, चार गंभीर जखमी. मावशीच्या अंत्यसंस्काराला आलेल्या पुतण्यावर काळाचा घाला. या अपघातामध्ये एक दुचाकी पाळोदी येथील तर दुसरी दुचाकी बावनबीर येथील आहे. संग्रामपूरमधून बातमी. दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर धाक होऊन झालेल्या अपघातात गणेश हरिदास ढोले वय बत्तीस वर्ष, राहणार पाळोदी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, तर बावनबीर येथील अजय सुनील लहासे वय बावीस वर्ष हे दोन युवक जागीच ठार झाले. तसेच अपघातातील जखमींना वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले आहे. ही गंभीर घटना काल दिनांक ऑगस्ट अठ्ठावीस रोजी संध्याकाळ सहा वाजताच्या दरम्यान एकलारा ते वरवट बकाल या रोडवर घडली. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील टुनकी येथील पुरुषोत्तम झांबरे यांची पत्नी सौ सत्यभामा यांचे आज निधन झाले. मावशीचे निधन झाल्याने गणेश ढोले हे अंत्यसंस्कारासाठी आले होते. अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपून घराकडे दुचाकीने परत जात असताना हा अपघात घडला. दुचाकीची टक्कर झाल्यानंतर बावनबीर येथील दीपक ढोले पाटील आणि जहीर खान, गजानन नागळे तसेच टुणकी रवींद्र कोकाटे यांच्या मदतीने त्वरित वरवट बकाल येथे रुग्णालयात उपचारार्थ करिता शासकीय अँब्युलन्स व खाजगी वाहनाची व्यवस्था केली. काही वेळातच जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून गणेश ढोले आणि अजय लहासे या दोघांना मृत घोषित केले. हा अपघात घडल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी बातमी घेईपर्यंत तामगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला नव्हता.